सध्या रब्बी हंगामातील पिकामध्ये आंतरमशागतीच्या कामाची लगबग सुरू आहे. शेती कामांसाठी मजूर मिळत नाहीयेत. शेतकऱ्यांपुढं सध्या ही सगळ्यात मोठी समस्या आहे. त्यामुळं कामं कशी उरकायची अशी चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. या समस्येवर मात करण्यासाठी बैलचलित तीन पासेचे खत कोळपे उपयुक्त आहे. या यंत्राचा वापर करून वेळेत आणि खर्चात सुद्धा बचत होते. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं बैलचलित तीन पासेचे खत कोळपे विकसित केलंय. विद्यापीठातील कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्राध्यापिका स्मिता सोलंकी यांनी बैलचलित तीन पासेच्या खत कोळपाविषयी दिलेली माहिती पाहूया. पिकातील आंतरमशागतीसाठी आणि खत देण्यासाठी तीन पासेचे खत कोळपे उपयुक्त आहे. एका मजुराच्या सहाय्यानं तीन ओळीतील आंतरमशागतीचं आणि खत देण्याचं काम एकाच वेळी या यंत्राद्वारे करता येतं. पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत या कोळप्यामुळं वेळेत आणि खर्चात तीस ते चाळीस टक्के बचत होते. मजूर सुद्धा कमी लागतात. सर्व पिकातील आंतरमशागतीसाठी आणि खत देण्यासाठी हे कोळपं वापरता येतं. या यंत्राची रुंदी एक मीटर असून कोळपणी पाच सेंटीमीटर खोलीवर होते. या यंत्रानं दोन पॉईंट पंचवीस ते दोन पॉईंट पन्नास किलोमीटर प्रति तास या वेगानं काम होतं. या यंत्राची ओढशक्ती बावीस ते पंचावन्न किलो आहे, तर कार्यक्षमता शून्य पॉईंट एकोणीस हेक्टर प्रति तास आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.